नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. विरोधी पक्षानं दिलेला अंतिम आठवडा प्रस्तावातले काही महत्त्वाचे मुद्दे परस्पर वगळण्यात आल्यानं संतप्त विरोधकांनी त्याला जोरदार आक्षेप घेतल्यावरती विधानसभेत गदारोळ झाल्यामुळे आज कामकाज 3 वेळा तहकूब करावं लागलं. सभागृहाच्या आजच्या सकाळच्या विशेष बैठकीमध्ये लक्षवेधी सूचनांवरती चर्चा करण्यात आली. त्यानंतर अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी प्रश्नोत्तर पुकारताच काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी हरकतीचा मुद्दा उपस्थित करत विरोधकांनी दिलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावातून भ्रष्टाचारासंबंधीचे काही मुद्दे आमच्याशी चर्चा न करताच परस्पर वगळल्याचा आरोप केला. लक्षवेधी सूचनांवरच्या चर्चेमध्ये कोल्हापूरच्या अंबाबाई देवस्थानातल्या कारभारावरती चर्चा झाली. शिर्डी आणि पंढरपूरप्रमाणेच या देवस्थानातही शैक्षणिक पात्रतेवर आधारित पुजाऱ्यांची नेमणूक करण्यासाठी कायदा करण्यासाठी समिती नेमल्याची माहिती विधी आणि न्याय विभागाचे राज्यमंत्री रणजित पाटील यांनी दिली. अंत्योदयचे प्रणेते आणि ज्येष्ठ विचारवंत दिवंगत पंडित दीनदयाळ उपाध्याय, ज्येष्ठ समाजसेवक दिवंगत नानाजी देशमुख आणि लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या कार्याचा गौरव करणारा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात मांडला. शालेय पोषण आहार खरेदी घोटाळा झाल्याचा आरोप विरोधकांनी विधानसभेत केला. बाजारभावापेक्षा अधिक दरानं खरेदी केल्यानं शासनाचं बरंच नुकसान झालंय असं एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगितल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. देशाचे माजी पंतप्रधान दिवंगत इंदिरा गांधी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या कार्याचा गौरव करणाऱ्या प्रस्तावावरती विधान परिषदेत चर्चा सुरू आहे. या चर्चेमध्ये विधान परिषदेचे माजी सभापती शिवाजीराव देशमुख यांनी इंदिरा गांधी यांच्यासोबत काम करताना आलेल्या अनुभवांचं कथन केलं. सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या आमदारांनी आपापली मतं व्यक्त केली. देशामध्ये आणीबाणी लागू करण्याचा इंदिरा गांधी यांचा निर्णय अनेकांना आवडला नाही, पण देशहिताकरता घेतलेला तो निर्णय होता हे लोकांच्या नंतर लक्षात आलं असं मत काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी यावेळी व्यक्त केलं. आज सामाजिक प्रसारमाध्यमांच्या गोतावळ्यामध्ये गुंतलेल्या नव्या पिढीला पिता आणि मुलगी यांच्यातला संवाद करण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्यातला पत्रव्यवहार वाचण्याची गरज असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांनी यावेळी व्यक्त केलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्यसभेच्या कार्यवाहीमध्ये 10 वर्षांच्या काळामध्ये उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती हमीद अन्सारी यांनी मोलाचं योगदान दिल्याचे गौरवोद्गार निरोप समारंभात पंतप्रधान बोलत होते. अन्सारी यांच्या राजनैतिक अनुभवाचा फायदा सदस्यांना झाला. देशाच्या कल्याणासाठी त्यांनी अहोरात्र काम केलं असं पंतप्रधान म्हणाले.
राज्यसभेचं कामकाज अन्सारी यांनी उत्तम पद्धतीनं चालवलं आणि त्यांचा सल्ला सदस्यांसाठी नेहमीच उपयुक्त ठरला असं वित्तमंत्री अरुण जेटली म्हणाले. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग तसंच विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद आणि केंद्रीय सामाजिक आणि न्याय राज्यमंत्री यांचीही यावेळी भाषणं झाली. नवनिर्वाचित उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू उद्या आपल्या पदाची शपथ घेणार आहेत. देशातल्या सार्वजनिक वाहतुकीच्या वापरावरती नागरिकांनी अधिकाधिक भर दिला पाहिजे असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलंय. ते आज नवी दिल्ली इथं जैव इंधन दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. देशामध्ये खाजगी वाहनांची संख्या वाढल्यानं सार्वजनिक वाहतुकीचा वापर कमी होत आहे आणि प्रदूषणात त्यामुळे वाढ होत आहे असं ते म्हणाले. जैव इंधनाबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती मोहीम राबवण्याची गरज आहे असं पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी यावेळी सांगितलं. ओबीसी संघर्ष समन्वय समितीनं आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आज आझाद मैदानामध्ये धरणं आंदोलन केलं. देशाच्या लोकसंख्येमध्ये ओबीसींचं प्रमाण 60%हून अधिक आहे, मात्र या प्रवर्गावरती आजपर्यंत अन्यायच झाला असल्याचं समितीचं म्हणणं आहे. ओबीसींची जातीनिहाय जनगणना करावी, त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळावं, सामाजिकदृष्ट्या मागास नसल्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, केंद्रीय स्तरावरती स्वतंत्र ओबीसी मंत्रालय असावं, ओबीसी आयोगाला SC/ST आयोगाप्रमाणे संवैधानिक दर्जा देण्यात यावा, नव्या राज्य मागासवर्गीय आयोगाची नेमणूक करावी, मंडल आयोग आणि नचियप्पन आयोगाच्या शिफारसी पूर्णतः लागू कराव्यात अशा मागण्या ओबीसी संघर्ष समन्वय समितीनं केल्या आहेत. नागपूरहून हज यात्रेला जाणारा पहिला जथ्था आज सकाळी रवाना झाला. हज यात्रेच्या पहिल्या विमानानं 420 यात्रेकरूंना घेऊन आज नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सकाळी 11:30 वाजता उड्डाण केलं. पहाटेपासूनच हजला जाणाऱ्या यात्रेकरूंना निरोप देण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांनी हज हाऊस इथं गर्दी केली होती. 11 आणि 12 तारखेला सुद्धा हजसाठी विमान उड्डाणं करणार आहेत. एकूण 2240 यात्रेकरू हजला जाणार आहेत. हिंदी चित्रपटसृष्टीतले चरित्र अभिनेते सीताराम पांचाळ यांचं आज पहाटे मुंबईत दीर्घ आजारानं निधन झालं. ते 54 वर्षांचे होते. मूत्रपिंड आणि फुफ्फुसाच्या कर्करोगानं ते आजारी होते. 1992मध्ये बँडिट क्वीन या चित्रपटाद्वारे त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. Slumdog Millionaire, Peepli Live, Paan Singh Tomar, Jolly LLB 2 या गाजलेल्या चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.